जळगाव जिल्हा पोलीस दलाने गुन्हेगारीवर लगाम लावण्यासाठी आज पहाटे मोठ्या प्रमाणावर वॉशआउट कोम्बिंग ऑपरेशन राबवले असून पहाटे तीन ते सकाळी सहा वाजेपर्यंत चाललेल्या धडक मोहिमेमध्ये पोलिसांनी चौऱ्याऐंशीपेक्षा अधिक गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या आरोपींना ताब्यात घेतले. यामध्ये जळगाव शहरातील जिल्हा पेठ police station, M I D C police station, Jalgaon taluka police station, Ramanandnagar police station, Shanipeth police स्टेशनच्या हद्दीत ही अचानक कारवाई करण्यात आली. त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या गुन्हेगारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. अटक करण्यात आलेल्या हद्दपार आरोपी असून शहरात परतलेले गुन्हेगार, इतर गुन्ह्यांमध्ये फरार आरोपी, चोरटे, दारू विक्रेते व पोलिसांच्या रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगारांचा समावेश असून या सर्वांवर संबंधित पोलीस ठाण्यांमध्ये प्रतिबंधात्मक आणि कायदेशीर कारवाई केली जात आहे. जळगाव शहरात शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या कारवाया सुरू असल्याचा इशारा पोलीस दलाने दिला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी अधिक माहिती दिली.
आलं होतं, नेमका काय उद्देश होता, काय काय समोर आलं, काय?
आज सकाळी जळगाव शहरामध्ये ओव्हरऑल एकतीस ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. आज सकाळी अचानकपणे सकाळी चार वाजता ते एरियामध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. ओव्हरऑल तीनशे वीस पोलीस कर्मचारी, तेवीस पोलीस अधिकारी या ऑपरेशनमध्ये सहभाग घेतला होता आणि टोटलमध्ये या एकतीस एरियामध्ये दोनशे शहात्तर आरोपींना आम्ही चेक करण्यात आलेलं आहे. त्याच्यापैकी चौऱ्याऐंशी जे आरोपी आहे, ज्याच्या विरुद्धात गंभीर गुन्हा दाखल आहेत आणि रिपीट ऑफेंडर्स आहे, या लोकांना पोलीस स्टेशनला बोलवण्यात आले होते. त्याला जे काउन्सिलिंग होतं, काउन्सिलिंग देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासोबत जे नवीन नवीन ट्रेंड आहे, इंस्टाग्रामवरती एक दुसऱ्यांना धमकवणं, इंस्टाग्राम लाईव्ह करणं आणि खास करून म्हणजे जे गुन्हेगार असून बी त्यांना भाईगिरीसारखं त्यांचं व्हिडिओज प्रसारित करणं आणि त्याच्यामधून म्हणजे जे त्या मोहल्लातलं मुलांना आदर्श आणि चुकीच्या गोष्टीचा आदर्श होत आहे, या विषयावर त्यांना काउन्सिलिंग करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यावर त्याच्याकडनं जरी कोणताही गैरकानूनी कृत्य झाल्यावर त्याच्यावरती आमचं लक्ष आहे आणि त्यांच्यावरती कडक कायदेशीर कारवाई करणार आहे, अशी मेसेज त्यांना देण्यात आलेला आहे. आणि काही लोकांच्या विरुद्ध प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतलं नव्हतं, अशा लोकांना प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतलेले आहे आणि काही बॉन्ड उल्लंघन केलं होतं, अशा लोकांचे जे बॉन्ड कॅन्सलेशनची कारवाई देखील करण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या सध्या काय ॲक्टिव्हिटीज आहे, त्यांनी का कशा कमावत आहेत आणि ही सर्व गोष्टीचं देखील आम्ही माहिती अद्ययावत करण्यात आलेलं आहे.
सर, याच्यामध्ये पाहिजे असलेले किंवा हद्दपार तडीपार असेही काही आरोप सापडलेले आहेत?
ह्याच्यामध्ये हद्दपार असलेले तीन इसम सापडले होते. त्याच्या विरुद्धात एकशे बेचाळीस महाराष्ट्र पोलीस ॲक्ट अन अनुषंगाने कारवाई करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासोबत एक वॉन्टेड होते, त्या वॉन्टेडला अटक करण्यात आलेलं आहे. आणि सात एन बी डब्ल्यू खूप दिवसापासून एक्झिक्यूट होत नव्हते, अशा सात N B N B W देखील एक्झिक्यूट करण्यात आलेलं आहे आणि एक दोन आर्म्स ॲक्टच्या कार कारवाई देखील करण्यात आलेलं आहे.
सर, वॉशआउट मोहीम जी आहे ती सातत्याने राबवली जाणार आहे का?
वॉशआउट मोहीम आज जळगाव शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. असं इतर जळगावमध्ये इतर जे मोठ्या शहर आहेत त्याचे देखील म्हणजे आम्ही ऑल ऑफ सडन एक गोपनीयता ठेवून आम्ही का वॉशआउट मोहीम राबवणार आहे आणि येणाऱ्या इलेक्शनच्या अनुषंगाने शांतता पार पडेल त्याच्या तयारीच्या हिशोबानं आम्ही ही पूर्ण वॉशआउट मोहीम राबवलेलं आहे आणि येणाऱ्या दिवसात म्हणजे जेव्हा कधी गरज पडतील तेव्हा आम्ही असंच कोम्बिंग ऑपरेशन राबवणार आहे.
सर, हे जे ताब्यात घेतलेले होते यांच्यावर काही प्रतिबंधकात्मक कारवाई वगैरे करण्यात आली, नेमकं काय?
हां, ज्याच्या विरोधात याच्यापूर्वी जर प्रतिबंधक कारवाई नाही केलेली आहे अशा लोकांविरोधात प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहेत आणि ज्याच्या विरोधात ऑलरेडी घेतलं आणि परत गुन्हा दाखल झाला अशा लोकांच्या विरोधात बॉन्ड कॅन्सलेशनच्या कारवाई देखील करतायत.